मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सूरज चव्हाणला अटक करा.
अटक करा, अटक करा.
सूरज चव्हाणला अटक करा.
अटक करा, अटक करा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की तुमचं आमचं नातं काय?
जय. जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा.
लाख मराठा.
एक मराठा.
लाख मराठा.
च्या आत्महत्यासारखे प्रश्न महाराष्ट्रामध्ये सध्या आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसारखे प्रश्न सध्या महाराष्ट्रामध्ये आहेत. शेतकऱ्यांच्या हमीभावाचे प्रश्न सध्या महाराष्ट्रात आहेत. मात्र इथले कृषी मंत्री शेतकऱ्यांचा कुठलाही विचार न करता एक जुगारू मंत्र्याचा रोल प्ले करत आहेत. खऱ्या अर्थानं आज आम्ही हे पत्ते घेऊन या ठिकाणी आंदोलन करतोय, कारण इथल्या कृषी मंत्र्यांनी लाजून काजून तरी राजीनामा दिला पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाचं प्रकरण या ठिकाणी होतं की शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये निवेदन द्यायला गेलेले आमचे जे घाडगे पाटील होते, त्या घाडगे पाटलांवरती सूरज चव्हाणसारख्या राष्ट्रवादी, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक प्रदेशाध्यक्ष निर्भीडपणे त्या ठिकाणी त्या सूरज घाडगे पाटलांना मारहाण करतो. म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजूने जर एखाद्या बोलायला गेला तर उद्या तुम्ही त्यांना त्याचं लाथाबुक्क्यांना स्वागत कराल. शेतकऱ्याच्या बाजूने जर एखादा शेतकऱ्याचा पोरगा बोलत असेल तर उद्या तुम्ही त्याला भर चौकात मारताल. अशा पद्धतीची अवस्था आज महाराष्ट्रात निर्माण झाली आहे आणि त्या संदर्भामध्ये आज आम्ही इथल्या शासनाचं पत्ते दाखवून या ठिकाणी विरोध करत आहोत. इथल्या कृषी मंत्र्यांनी ताबडतोब राजीनामा देणं गरजेचं आहे आणि सूरज चव्हाणला तातडीनं त्याच्यावरती खऱ्या अर्थानं मकोका लावावा. त्याच्यावरती एका गंभीर गुन्हेगाराचे जेवढे काही कलम असतील तेवढे कलम लावून त्याला तात्काळ जेलमध्ये टाकण्यात यावं. ही आज आमची सबंध मराठा समाजाची असेल, छावा संघटनेची असेल, त्याचप्रमाणे शेतकऱ्याच्या बाजूने लढणाऱ्या ज्या काही सगळ्या संघटना आहेत त्या संघटनेच्या सर्व आम्ही युवकांनी, आम्ही सगळ्या शेतकरी पुत्रांनी एकत्रित येऊन या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे.